गाईज गाईज आमच्या टुटू शेट काय खाणार आहे बघा. बाबा दे आता, आता दे बाबा, बाबा बघू काय खाते बघू, बाबा दे.
आवरीला बाहेर ठेवूया.
आता आग पेटवली इथं पोपटीचा पहिले सुरुवात केली, आग पेटवण्याचं काम पहिला. आग पेटवून झाली का इकडं हाय आमचा चिकन मॅरिनेशन. ना गाईज स्पेशल काय आणलंय बघा, बागडा. बागडा आणलाय धुण्याचं काम. ह्यो फामोडा मोजकी.
हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर काल टुट्टू शेटचा बर्थडे झाला, तुम्ही लाईव्ह पण बघितला असेल आणि मस्तपैकी कमेंट पण केल्या, भरपूर जणांनी मेसेज केले, तर धन्यवाद सर्वांना. आणि मला काय वेळ नाही भेटला thank you बोलायला, तर तुम्हाला त्या ब्लॉगद्वारे तुम्हाला सर्वांना धन्यवाद. तर गाईज आता आम्ही चाललो, सर्व काम वगैरे उरकलं आहे. मी रात्री साडेचार वाजेपर्यंत जागी होतो, सर्व उरकत तोपर्यंत साडेचारला, नंतर उठलो सात वाजता, एक तास दीड तास झोपलो आणि नंतर परत कामाची सुरुवात झाली. ते आत्ता संपला काम ना, आता आम्ही चाललो नारपोलीला. आम्ही पार्टी करायला चाललो नारपोलीला. तर बघा आमचा टुट्टू शेट, आमचा बड्डे बॉय बघा कसा. आणि इकडं बघा टुट्टूचे बाबा बघा दिसतात दिसतात. आणि गाईज मी गोप्रोची लाईट विसरली आणि इकडं पाठीमागं मम्मी आहे, दादा गेला बाईकवर. तर चला गाईज ब्लॉग कंटिन्यू बघा. यो कटाळलाय बघा आमचा पोऱ्या. नाही इकडं बघा कशी खायची सुरुवात केली, नुसता खावायला पाहिजे त्यांना. हे बघा आमचा, बघा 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 बघा.
बबडी
लय इकडं फुल ट्रॅफिक लागले. चलो गाईज आता ब्लॉग कंटिन्यू बघा.
या पाय
ते बघ मामा.
या करा.
ओय थांब बाबा, बाबा बाबा. तर गाईज चला आता आम्ही चाललो घरी.
ए असती
सर्व पार्टीचे झाळे सामान आता काय कॅन्सल झाले, कारण की लय टाइम झाला. आता वाजले किती बघा, सात वाजले.
घरीच
शेताहून आता घरीच काहीतरी कुकर में पोपटी करणे का.
कुकर मध्ये पोपटी हे वहीच करते वहीच.
तर गाईज आता जस्ट घरी आलो आणि ते पण पोपटीला गेले आणि त्यांचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. म्हणजे मी इकडं घरीच आहे. आता बाबूला जेवण बनवतोय भात, आणि मम्मी आणि मी आहे. पप्पा ते ते ब्लॉग तुम्ही बघाच, तो तो म्हणजे याच्यात ॲड करणार आहे आम्ही मस्तपैकी घरी. आणि आता मी पटापट जेवण बनवते म्हणजे टुट्टू शेटला, बाकी काय नाही. आणि मस्तपैकी काय टिकले पण नाही लावली, कानांचं पण नाही घातलं, तसं झाली मी.
मला भाजी बनवायची.
मम्मीला भाजी बनवते मी माझ्या हातची.
मम्मीला बाप्पा मम्मीला बोल.
पप्पाला आणि मम्मीला आज मंगळवार आहे त्यांना, आपला सॉरी शुक शनिवार आहे त्यांना. मला शनिवार मी उपास सोडले सगळे.
ते नाही शनिवारी बापू बुवा नाही का
आणि बापूस माझा बाबा म्हणजे माझा पप्पा बुवा आहेत, मालकरी आहेत मालकरी.
मालकरी.
तर ते गेले असं त्यांच्यासोबत म्हणजे शेतावर. तर तिकडेचा ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, मी तोपर्यंत सर्व झाला का मग भेटते.
आता आग पेटवली इथं पोपटीचा पहिले सुरुवात केली, आग पेटवण्याचं काम पहिला. आग पेटवून झाली का इकडं हाय आमचा चिकन मॅरिनेशन. काही स्पेशल काय आणलंय बघा, बागडा. बागडा आणलाय धुण्याचं काम. ह्यो फामोडा मोजकी तीन जण खावाला, टेन्शन नाही. हे आग पेटवली का झाला ना. पेंडात पोपटीचा चक्र आहे, पोपटीचा डबा इथं आहे. चला तर भेटूया आता. सगळं मॅरिनेशन भरून झाले, पोपटी कशी भरायची सांगतो तुम्हाला. काहीच तर आता बागडे पडलेत चुलीवरती शिजण्यासाठी मस्त. पाणी आता यायला लागलंय. बागडे मस्त की मॅरिनेशन झालेत. चिकन तिकडं चालू आहे, बघू शकता. तर चला आता शिजल्यावरती दाखवतो कसे शिजलेत ते.
लेअर टाकू लेअर.
लेअर टाकली आहे तर शेंगांची मस्त की टाका, ती टाका, ही टाका, तुरीची टाका, तुरीची टाका एक तुरीच्या तुरीच्या शेंगाचा तर आता मस्त की तुमचा पाला टाका.
आता ही टाकू. नाही नाही, त्यावरती मी पाला टाकतो.
हा तुरीच्या टाका आता मस्त बाजूशी तुरीच्या शेंगा गेल्या बघा. बस आता एक काम करा, पाला भरा, पाला भरा, पाला.
चिकन टाकायचे, चिकन लावायचे.
चिकन या करतो ना, पाला पाला कुठं का नाही नको मग टाका, टाका ले चिकनची अशी नको टाकू, पाला भरा पहिला.
नाही चिकन तसंच टाकायचे. नाही हो, मीठ तर कुठे,
अशी मीठ टाका. यो काय
मीठ कमी पडेल.
नाही परत मारा, बस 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 भरा चिकन. ये जा हातांदा टाका चिकन होईल बघा.
आत माकलाय.
बघा बागडे बघा कसले झाले.
एक दोन भाजायचे नाही पण
हो त्यांची एक लेअर कमी करा,
का
भाजाच येईल.
कलजी पण भाजा
हम्म चला बागडे पलटी मारते गाईच, आम्ही दोघा जण आहे.
द्या, तो पण द्या पाला पान
बागडा फ्राय झाला, आता चिकन टाकलंय बघा. Chicken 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 silver paper मस्त आगीत टाकलाय. आणि आता पोपटी लावतो, चला पोपटी जाऊ जातो गाईच. पोपटी आता या करून झालेली आहे, माची देते, माचीच घ्या.
माचीस
कागद काढा तो. नको ते या होईल.
काय ना त्यात हात नाही जाणार.
पेंडा पेटवा. तशी पेटवा पेंडा. टाका पेंडा. काही पेंडा पेटला.
लायटर मस्त होता.
हम्म तोच घ्या पेंडा आता सगळीकडे फिरवा.
गॅस लायटर
राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
इकडं मारा जरा, बघू दे काय आलंय.
बोड्डा का काही बघा, ओरिजिनल बोड्डा कसा आहे, दाना कसा आहे बघा.
मार नका लागतो
दाना बोड्डा बघा, बोड्डा
मस्त पुढे.
हे बघा, हे बघा किती बोड्डा बघा, बघा दाना बघा. चला टाका टाका पेंडा टाका. पहिलीच पोपटीचा पहिला आस्वाद घेऊया नारपोलीमध्ये. तिकडं आमचा कोळसा होता त्याच्या धकला गेला तिकडं मेथीला. चला गाईज आता पेंडा टाकून थोड्या थोड्या
पोपटी झाली का नाही? लॉक बनवते.
नाही झाली.
भाऊजी
बाबा बाबा अकरा बघ.
हे बागडं आहे बागडं.
मग तुमचीच मज्जा आहे उलट.
पुढच्या रविवारी येशील का? प्लॅन झाले हो चिरल्याला.
काय? काय? हा येईन ना, मला संडेला सुट्टी असते काही.
बघा आमच्या गौशा बघा, आणि यो बघा यो गौत्या. ए तुटल्या, लय मस्तीखोर झालाय काहीच. एकच दिवस गेला फक्त, वर्षांचा एक वर्ष झाला ना. आणि ह्या बघा आमच्या गोंड्या. ए म्हणे हे बघ सगळा पेटतय मोबाईल बिबाईल. अगं कुकुडे कुकुडे.
येऊन सगळं घरी बघ, लक्ष द्या, लक्ष द्या.
गाईज बघू शकता आणि आपला लाईव्ह चालू आहे. गाईज बघू शकता आमची पोपटी आलेली आहे मस्तपैकी. वन टू थ्री आता ओपन.
रा आहे अजून अजून आहे
विषंग होळी.
काहीतरी.
याला सॉंग भेटला कुठं?
कशी कशी सिटी, कशी सिटी, कशी सिटी, कशी कशी कशी
आजोबाचा शिक्षण हो.
आता कसं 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 हो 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 क्या है वो देखने दो.
कसं कसं शिटी कशी
मम्मी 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 बंद कर ना.
फुल ज्युसी, फुल ज्युसी. हो परफेक्ट का?
काय द्या काय
चिकन ज्यूस ही शिजलाय का बघू.
आणि अकरा तक्रा हात नाही लावायचे.
बाबा
या बघा कशा आलेत राऊंडान. बघू आता कसं लागते मला, पण टेस्ट करते मी.
सगळं नको करू. गार
इकडे तू हात नको बसू.
मला आवाज येतो ना, मीठ कमी आहे.
हे बागरेन यांना देऊ का एक बागडा खाल्ल्याला माझं
होईल मला पलटी.
गाईज बागडे,
ना मग काय
गाईज बागडे बघा असे बाजले. वाह यम्मी यम्मी.
दाबून भरले.
अरे तू पिशवी पाडती
हॅलो, अरे लय स्ट्रॉंग लॉट आहे बोल बोलतोय स्ट्रॉंग लॉट आहे. अरे बाबा भूमिका आहे, टाकी गाव आहे, वन साइड हरवतील त्यांना. एकटाच तर खेळते, दुसरा कोण आहे त्यांच्यात सांग. नाईटला बघलाच नाही. टाकी गाव मुलं कोण आहेत नसेल ना असा बोलतोय.
हम्म
तुरीच्या शेंगा.
ठीक आहे, बघते मग काय बोलतात ते.
अरे बाबा असं काय ग मम्मी मार मारतान बघा म्हणा, लाज वाटते बायकोला, बायकोनी व्हिडिओ काढले कोण बघल ना.
ए दक्षिण
काय बोलतोय?
काय
बरोबर शिजला वाटत.
आग
नाही घे का
कॅमेरा आहे मला सांगायला लागत नाही मी.
त्याला वास येते म्हणू का काय?
काय बाजूला करा पाहिजे तो मी खाते, तुम्ही नका बघू,
बाजू
बघूया.
लाज वाटते तर. डोके बिके लाटा मारतात. पाय काढा ना, पाय का असं ठेवला?
मीठ कमी आला.
गाय गाईज आमच्या टुटू शेट काय खाणार आहे बघा. बाबा दे आता, आता दे बाबा, बाबा बघू काय खाते बघू.
तिला बाहेर ठेव.
बाबा दे
आवरीला आवरीला बाहेर ठेवूया.
गार पडेल गार. आणि अंगावर तुम्हाला आती गोदरी घ्या अंगावर खालची खांदे पण जास्त माणसा नाही.
बाबा. आता पहिल्यांदा टुटू शेट चिकन खाणार आहे भाव, नॉनव्हेज खाणार आहे टुटू शेट. बघू कच्चा कच्चा खाते.
नाही नाही आवडत.
रातची नाही द्यायला.
कशा आहे? मस्त आहे का? Yummy yummy.
ए जा का पोरे तू.
मन भरतं बघूनच.
काय
तो
तू कधी खाशील?
खाशील का?
मी उद्या, आज नाही.
खाशील बाबा? मम्मी चावती होता.
बारा नंतर बोला, बारा नंतर खाईन बोला.
नको मारा नंतर काय.
टुटू इकडे बघा, अशी मजा नाही.
तो कसं काय चावत नाही तो कसा करताय तो.
दातांजवळ आणतोय तावाला.
हम्म.
आवडला का? यम्मी यम्मी मत्ता. ए कशा लागला? कशा लागला? भाली लागला का?
मस्त मस्त.
भाली लागला?
असं असं कर, असं कर, त्याला शिकव.
अशा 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 कर, अशा अशा. Yummy yummy
तिला नका आणू.
काय तो? हा.
yummy yummy.
मला माहिती होता.
इगे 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 वरची घे.
तिला तुम्ही बाहेर.